कडेगाव तालुका धनगर समाज संघटनेच्या अध्यक्षपदी विकास माने यांची निवड कुलदीप धुलगडे यांचे कार्याध्यक्ष तर दीपक डोंबाळे यांची सचिवपदी निवड कडेगाव तालुक्यात स्थापन केलेल्या सर्वपक्षीय धनगर समाज संघटनेच्या अध्यक्षपदी विकास माने यांची निवड करण्यात आली आहे कुलदीप धुलगडे यांचे कार्याध्यक्ष तर दीपक डोंबाळे यांची सचिवपदी निवड झाली आहे कडेगाव तालुक्यातील सर्व पक्षीय धनगर समाजातील तरुण कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन समाजाची वंचित घटकांना न्याय देण्यासाठी व आरक्षणाबाबतच्या प्रश्नांवर तोडगा व धनगर समाजातील वंचित कुटुंब शासकीय योजनांपासून वंचित राहू नये या हेतूने तरुणांनी ही संघटना काही वर्षांपूर्वी स्थापन केली आहे संघटनेच्या माध्यमातून समाज सुधारण्याचं काम करण्याचा निर्धार करून शपथ देण्यात आली आहे त्याचबरोबर त्यांचा पुढाकार कुणीतरी घ्यावा यासाठी आज कडेगाव या ठिकाणी धनगर समाज संघटनेच्या पदाधिकारी व कोर कमिटी सदस्यांची बैठक घेऊन संघटनेच्या अध्यक्षपदी विकास माने यांची निवड केली आहे तर कुलदीप धुलगुडे कार्याध्यक्ष दीपक डोंबाळे यांची सचिवपदी निवड करण्यात आली आहे विकास माने हे गेली दहा वंचित घटकांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करत असतात आज कडेगाव तालुका धनगर समाज संघटनेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याने चळवळीतील कार्यकर्त्यांना अखेर न्याय मिळालाय यावेळी बोलताना विकास माने म्हणाले की येणाऱ्या काळामध्ये धनगर समाजातील सर्वांना सोबत घेऊन संघटना वाढीसाठी ताकदीनं प्रयत्न करणार आहे तसेच समाजातील प्रत्येक घटकाला संघटनेच्या माध्यमातून न्याय देण्याची भूमिका घेणार आहे यावेळी माननीय पंचायत समिती सदस्य रवींद्र ठोंबरे रमेश एडके पैलवान राहुल रुपनार शशिकांत रासकर संदीप रासकर अभिजित गोरड महावितरण अभ्यासक श्रीदास सोनमाणे आदितराव पिंगळे युवराज झरख विजय गोरे सर्जेराव रुपनर गणेश रासकर उपस्थित होते यावेळी प्रास्ताविक माननीय सचिव सतीश ढोबळे यांनी केले तर आभार संदीप पाटील यांनी मानले पॉवर मराठी न्यूज नेटवर्क एकच नजर चौफेर खबर पॉवर मराठी न्यूज